महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये सध्या एक चर्चा खूप रंगत आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भाजपसोबत जुळवून घेण्याच्या प्रयत्नात आहेत. त्याला कारणही तसंच खास आहे. उद्धव ठाकरे निवडणुकीचे निकाल लागेपर्यंत अगदी त्वेषा त्वेषाने बोलत होते की देशामध्ये इंडी आघाडीचं सरकार येणार आहे आणि आता भाजपची गच्छंती होणार आहे, NARENDRA MODI यांची गच्छंती होणार आहे. निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर जेव्हा उद्धव ठाकरे यांना असं जाणवायला लागलं की इंडी आघाडीचं वजन वाढत आहे, तेव्हा पत्रकार परिषद घेऊन उद्धव ठाकरे यांनी तर जाहीर करून टाकलं की इंडी आघाडीने पंतप्रधान पदावर दावा केलाच पाहिजे, देशामध्ये इंडी आघाडीचं सरकार बनावं यासाठी इंडी आघाडीच्या नेत्यांनी जोर दिलाच पाहिजे. मात्र या सगळ्यांचे मिळून केवळ दोनशे तीसच खासदार होत होते, तर दुसरीकडे NARENDRA MODI यांनी एकट्याच्या बळावर दोनशे चाळीस खासदार निवडून आणले. उद्धव ठाकरे यांना अपेक्षा होती की नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे पलटी मारतील आणि इंडी आघाडीत येतील. बरं, या दोघांनी पलटी मारली जरी असती आणि हे इंडी आघाडीत आले जरी असते तरी देखील इंडी आघाडीचं बहुमत सिद्ध होऊ शकत नव्हतं. त्यामुळे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू पर्यायाने दिलेल्या शब्दाला जागत भाजपसोबतच म्हणजेच एनडीए सोबतच राहिले आणि NARENDRA MODI यांनी काल पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली. या शपथ सोहळ्याचं निमंत्रण सगळ्यांना देण्यात आलेलं होतं, मात्र या शपथ सोहळ्याला उद्धव ठाकरे गेले नाहीत. शिवाय जेव्हा हे स्पष्ट झालं की NARENDRA MODI नितीश कुमार चंद्रबाबू नायडू यांच्यासोबत सरकार स्थापन करणार आहेत, त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी कोणतीही पत्रकार परिषद घेतलेली नाही किंवा कुठलीही मुलाखत दिली नाही आणि या संपूर्ण काळाच्या दरम्यान त्यांनी कुठलंही विधान केलं नाही. उद्धव ठाकरे अचानकच बॅकफूटवर गेले आणि शांत झाले, ते काहीही बोलले नाहीत आणि यावरून तर्कवितर्कांना सुरुवात झाली की उद्धव ठाकरे यांच्या मनामध्ये आता नेमकं काय शिजतंय, उद्धव ठाकरे यांना परत एकदा भाजपसोबत यायचं आहे का? त्याचं कारणही असं आहे की आपले जे नऊ खासदार निवडून आलेले आहेत ते आता संसदेमध्ये विरोधी पक्षाच्या बाकावर बसणार आहेत. म्हणजेच काय, तर त्यांच्या पारड्यामध्ये ना मंत्रिपद आहेत ना आता त्यांना वाढीव निधी मिळणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या खासदारांचा उपयोग काहीही नाही, ते निरुपयोगी झालेले आहेत. शिवाय जर खासदार निरुपयोगी आहेत तर मग उद्धव ठाकरे यांचा तरी काय फायदा होणार आहे? उद्धव ठाकरे हे कधीही सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. उद्धव ठाकरे यांना काहीही करून सत्ता हाताशी असावीच लागते. हातात सत्ता नसेल तर उद्धव ठाकरे यांची प्रचंड तगमग होते. शिवाय कदाचित उद्धव ठाकरे यांना या गोष्टीची देखील जाणीव झालेली असावी की विधानसभेच्या निवडणुकांच्या दरम्यान महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणावर कुरबुरी होणार आहेत. त्याचं कारण असं आहे की ज्या CONGRESS ला महाराष्ट्रामध्ये केवळ एकच खासदार होता, त्या CONGRESSचे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तब्बल तेरा खासदार निवडून आले. शरद पवार यांनी दहा जागांवर आपले उमेदवार उभे केले आणि दहा पैकी आठ उमेदवार निवडून आणले. तर उद्धव ठाकरे यांनी हट्ट करून एकवीस ठिकाणी आपले उमेदवार जाहीर केले. सांगलीचा प्रश्न तर खूप मोठा झालेला होता. सांगलीला उमेदवार देण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीमध्ये कुठलीही चर्चा केली नाही, CONGRESS सोबत कुठलीही वार्ता केली नाही आणि कोणाशीही कुठलीही वाटाघाटी न करता उद्धव ठाकरे यांनी सरळ सरळ सांगलीचा उमेदवार म्हणजे चंद्रहार पाटील जाहीर करून टाकला. त्यानंतर विशाल पाटील यांनी तिथे बंडखोरी केली आणि चंद्रहार पाटील यांच्यासह भाजपच्या उमेदवाराला सुद्धा मात दिली. तसं बघितलं तर विशाल पाटील हे मूळचे CONGRESS चेच, त्यामुळे जर ते पुन्हा CONGRESS मध्ये आले तर CONGRESS चं संख्याबळ हे महाराष्ट्रामध्ये तेराच्या ऐवजी चौदा होतं. म्हणजेच विधानसभेमध्ये जेव्हा आता वाटाघाटी करण्याचा प्रवास सुरू होईल तेव्हा CONGRESS स्पष्ट सांगेल की आम्ही महाराष्ट्रामध्ये मोठा भाऊ आहोत, आमचे चौदा खासदार आहेत, तेव्हा विधानसभेच्या निवडणुकीला आम्हाला जास्तीत जास्त जागा लढवण्याची संधी ही मिळालीच पाहिजे. शरद पवार यांनी तर लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर होण्या अगोदरच सांगून टाकलं होतं की विधानसभेला आम्ही जास्तीत जास्त जागा लढणारच आहोत. ही तर केवळ लोकसभा होती, आम्ही बॅकफूटवर राहिलो, आम्ही आमचे कमी खासदार दिले, आम्ही कमी जागांवर लढलो, मात्र विधानसभेला असं होणार नाही. आणि उद्धव ठाकरे यांचा तर नेहमी अट्टाहास असतो की त्यांना जास्तीत जास्त जागांवर आपले उमेदवार निवडायचे असतात, म्हणूनच उद्धव ठाकरे यांची सतत धडपड सुरू असते. मात्र आता उद्धव ठाकरे यांच्या समोरचा पेचप्रसंग वाढलेला आहे. उद्धव ठाकरे यांना जाणीव झालेली आहे की विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान राष्ट्रवादी CONGRESS शरद पवार गट आणि CONGRESS हे दोघेही जास्तीत जास्त जागा लढवण्याच्या तयारीत आहेत. यामध्ये आपल्या वाट्याला अशा कितीशा जागा येणार? बरं, जास्त जागा लढवूनही उद्धव ठाकरे यांचे किती उमेदवार निवडून येतील हा देखील एक खूप मोठा प्रश्नच आहे. समजा उद्धव ठाकरे शंभर जागा लढले आणि शंभर पैकी त्यांचे जर चाळीसच उमेदवार निवडून आले विधानसभेला आणि CONGRESS चे जास्त आले किंवा राष्ट्रवादीचे जास्त आले तर उद्धव ठाकरे यांची लोकसभेप्रमाणेच विधानसभेमध्ये सुद्धा नाचक्की होणे हे ठरलेलंच आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांना जे मतदान झालेलं आहे ते हिरव्या बेल्टमधून झालेलं आहे, ते हिरव्या पट्ट्यामधून झालेलं आहे. मात्र विधानसभेला खरंच असं होऊ शकतं का? कारण विधानसभेला मनोज जरांगे यांनी तर आत्ताच डिक्लेअर केलेलं आहे की आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर आमचे उमेदवार उभे करणार आहोत. अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे यांच्या उमेदवारांचा फटका उद्धव ठाकरे यांना बसणार नाही हे कशावरून? कारण उद्धव ठाकरे यांचे बोलघेवडे विश्वप्रवक्ते संजय राऊत यांनी सामनामधून मराठा क्रांती मोर्चाच्या मूकमोर्चाला मुका मोर्चा म्हणून हिनवलेलं होतं आणि ही गोष्ट अजूनही मराठा समाज विसरलेला नाही. या व्यतिरिक्त संभाजीनगर येथे जेव्हा मराठा क्रांती मोर्चा निघालेला होता तेव्हा उद्धव ठाकरे यांचे आत्ताचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी एका मराठा मोर्चातल्या कार्यकर्त्याला छातीत लाथ मारली होती. त्याचा व्हिडिओ देखील खूप व्हायरल झालेला होता. म्हणजेच काय तर उद्धव ठाकरे यांचे हे शिलेदार मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत, मराठा समाजाच्या विरोधात आहेत हेच स्पष्ट होत आहे. आणि ही गोष्ट विधानसभेमध्ये मराठा समाज यांना दाखवून देईल. शरद पवार हे खेळी करण्यामध्ये माहीर आहेत. शरद पवार यांची आता एकच इच्छा उरलेली असावी, ती म्हणजे त्यांना आपली कन्या सुप्रिया सुळे यांना महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री बनवायची आहे. आणि जर असं करायचं असेल तर शरद पवार यांना महाराष्ट्रामधून जास्तीत जास्त आमदार निवडून आणणं गरजेचं आहे. अशा परिस्थितीमध्ये शरद पवार हे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार पाडणार नाहीत. हे कशावरून? ज्याप्रमाणे शरद पवार यांच्या हातातलं कळसूत्री बाहुलं मनोज जरांगे शरद पवार यांच्या बोलण्यावर चालून लोकसभेमध्ये दिग्गज उमेदवारांचा पराभव करू शकतात, तर उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांचा पराभव करणं शरद पवार यांच्यासाठी असं कितीकसं अवघड आहे. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालेलं आहे हे निर्विवाद सत्य आहे. मात्र या यशामागे अनेक फॅक्टर्स आहेत. शिवाय या यशामध्ये उद्धव ठाकरे यांचा वाटा असा कितीकसा आहे. उलट उद्धव ठाकरे यांच्यामुळे महाविकास आघाडीच्या जवळपास सात ते आठ जागा कमी निवडून आल्या आहेत. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या अतिउत्साही कार्यकर्त्यांनी, बोलखेवड्या विश्वप्रवक्त्यांनी काही काळासाठी जल्लोष साजरा केला, मात्र आता त्यांच्या पुढचे प्रश्न हे खूप मोठे आणि कठीण आहेत. महाराष्ट्रामधून सगळ्यात जास्त तेरा खासदार निवडून आणल्यामुळे CONGRESS चा वरचष्मा झालेला आहे, त्याचप्रमाणे शरद पवार यांचा देखील वरचष्मा झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हे दोघेही उद्धव ठाकरे यांना डॉमिनेट करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार, कारण या सगळ्यांना जनतेशी काहीही देणं घेणं नाही, यांना विकास कामांशी काहीही देणं घेणं नाही. या लोकांना फक्त आणि फक्त सत्ता हवी आहे आणि ही सत्ता मिळवण्यासाठी ही मंडळी कुठल्याही थराला जाऊ शकतात. दुसरीकडे EKNATH SHINDE यांनी आपले सात खासदार निवडून आणून आपली ताकद दाखवून दिलेली आहे. त्यामुळे विधानसभेला सुद्धा EKNATH SHINDE यांचे जास्त उमेदवार निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. जर महायुतीने म्हणजेच भाजप, SHIVSENA शिंदे गट आणि राष्ट्रवादी CONGRESS अजित पवार गट यांनी अजून थोडी स्ट्रॅटेजी चेंज केली, अजून थोडी जर ताकद लावली आणि जर वेगळं काही करण्याचा प्रयत्न केला तर कदाचित महाविकास आघाडीला मोठा फटका विधानसभेला बसू शकतो. कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी जर मनोज जरांगे आपले उमेदवार उभे करणार असतील तर याचा फटका हा फक्त महायुतीला बसणार नाही तर तो महाविकास आघाडीला सुद्धा बसणार आहे. मात्र यामध्ये शरद पवार एखादी खेळी करण्याची शक्यता आहे, ती म्हणजे काय की शरद पवार आपल्या उमेदवारांच्या विरोधात मनोज जरांगे यांना उमेदवार उभे करू देणार नाहीत. असं झालं तर महाराष्ट्राला स्पष्टच कळून चुकेल हो की मनोज जरांगे हा शरद पवार यांचाच माणूस आहे. तसं तर ते आत्ताही सगळ्या जणांना माहीतच आहे आणि मनोज जरांगे हे शरद पवार यांच्याच हातातलं कळसूत्री बाहुलं आहे हे जवळपास सिद्ध झालेलं देखील आहे. अनेक हिंदू मतदारांना या गोष्टीची जाणीव झालेली आहे की आपण जर मतदान केलं नाही तर काय होऊ शकतं. त्यामुळे या गोष्टीचा विधानसभेमध्ये वेगळा फरक जाणवू शकतो आणि याचा फटका उद्धव ठाकरे यांना नक्कीच बसू शकतो. कदाचित म्हणूनच उद्धव ठाकरे आता आत्मपरीक्षण करत आहेत की काय अशी शंका यायला लागलेली आहे. आणि जर खरंच उद्धव ठाकरे आत्मपरीक्षण करत असतील तर यापेक्षा खूप सुंदर आणि छान गोष्ट दुसरी कुठलीच नाही. संजय राऊत नेहमीप्रमाणे रोज मीडिया समोर येऊन काहीतरी फालतू बकबक करत आहेत, मात्र उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे बॅकफूटवर आहेत. नेमकं यांचं काय चाललेलं आहे, यांच्या मनात काय चाललेलं आहे, यांना परत भाजपशी जुळवून घ्यायचं आहे का आणि भाजप आता यांच्याशी परत जुळवून घेईल का, हा मोठा प्रश्न आहे. कारण निवडणुकीच्या दरम्यान उद्धव ठाकरे यांनी DEVENDRA FADANVIS यांच्यावर तर टीका केलीच केली, पण NARENDRA MODI यांच्यावर देखील पातळी सोडून टीका केलेली आहे. तरीही NARENDRA MODI यांनी प्रचारादरम्यान असं बोललेलं होतं की उद्धव ठाकरे यांना जर काही प्रॉब्लेम आले, जर उद्धव ठाकरे संकटात सापडले तर त्यांची मदत करणारा सगळ्यात पहिला मी असेल. म्हणजे NARENDRA MODI यांच्याकडून कदाचित उद्धव ठाकरे यांच्यासाठी भाजपची दरवाजे उघडे आहेत, पण या दरवाजातून उद्धव ठाकरे यांना सहजासहजी एंट्री मिळेल का? आणि जर एंट्री मिळणार असेल तर त्याचे निकष काय असतील, त्याच्या अटी काय असतील, त्याच्या शर्ती काय असतील. शिवाय जर उद्धव ठाकरे यांनी भाजपशी जुळवून घेतलं तर EKNATH SHINDE यांचं वजन कमी होण्याची शक्यता आहे का? तर अजिबात नाही. उलट उद्धव ठाकरे यांना जर भाजपशी जुळवून घ्यायचं असेल तर कदाचित त्यांना अगोदर शिंदे यांच्यासोबत दिलजमाई करावी लागेल. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. शिंदे आणि ठाकरे यांच्यामध्ये दिलजमाई होणं हे जवळपास अशक्य आहे, मात्र राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट कधीही घडू शकते. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे भाजपशी जुळवून घेण्याच्या प्रयत्नात आहेत का? उद्धव ठाकरे आणि शिंदे यांच्यामध्ये दिलजमाई होऊ शकते का? आणि सगळ्यात मोठी गोष्ट, उद्धव ठाकरे यांनी आता परत भाजपसोबत जावं का? भाजपने यांना परत जवळ करावं का? याची काही गरज आहे का की भाजपने आता शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत राहूनच विधानसभेची तयारी करावी? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण हे आता आणखी वेगळ्या वळणावर आणि अतिरंजक वळणावर जाणार आहे. तेव्हा या सगळ्या राजकारणाच्या घडामोडी तुमच्यापर्यंत पटापट पोहोचवण्यासाठी आम्ही आहोतच, मात्र तुम्ही देखील आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर आमचे नवीन दर्शक असाल तर आत्ताच लगेच MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स हा नेहमी उतावीळ असतो. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.